सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Nigude परिसरात सुरू असलेल्या क्रशरमुळे नागरिकांचे जगणे हैराण झाले आहे. यामुळे आरोग्याचे गंभीर प्रश्न निर्माण होत आहेत. घरांना तडे जाण्यासोबतच पाण्याचे स्रोतही नष्ट झालेत. या विरोधात बुधवारी निगुडे ग्रामस्थांनी उपोषण केलं.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
निगुडे सोनुर्ली सीमेलगत क्रशर सुरू आहे. या खाणीत नियमबाह्य सुरुंग स्फोट होत असतात, तसेच परवान्यापेक्षा जास्त उत्खनन होत आहे. याचा प्रचंड त्रास निगुडे ग्रामस्थांना होतोय. यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ही क्रशर बंद करावी या मागणीसाठी बुधवारी निगुडे ग्रामस्थांनी उपोषण केलं. पाण्याचे जलस्रोत बंद झाल्यामुळे भविष्यात भीषण पाणी टंचाई निर्माण होणार असल्याचे उपसरपंच गुरुदास गवंडे यांनी सांगितले.
आज या ठिकाणी सत्तावीस फेब्रुवारी ग्रामपंचायत निगुडे व सर्व ग्रामस्थ यांच्या यांच्यातर्फे आज या ठिकाणी उपोषण करण्यात येत आहे. आज मराठी भाषा दिन, या मराठी भाषा दिनानिमित्त या सरकारचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज उपोषणाला बसलेलो आहोत. वारंवार जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि प्रांत साहेबांना वारंवार पत्र या ठिकाणी व्यवहार केलेला आहे, पण त्या पत्राकडे यांनी या ठिकाणी पूर्णतः डोळे झाक केलेली आहे. प्रशासन कुठेतरी दुर्लक्ष करतोय. या ठिकाणी आमच्या या क्रशर आणि क्वारीच्या सुरुंग स्फोटामुळे ज्या ठिकाणी सरकारकडनं शासनाकडनं पाच फुटाची परवानगी दिली जाते आणि त्या ठिकाणी पन्नास फूट बोरो ब्लास्टिंग केलं जातं या आणि त्यामुळे आमच्या गावातील सर्व घरांना मोठ्या प्रमाणात तडे गेलेले आहेत. आणि सोनुर्ली, वेत्ते आणि इन्सुली या तीन गावामुळे मोठ्या प्रमाणात काळ्या दगडांच्या खाणी आहेत आणि त्याचा नाहक फटका हा निगुड्याच्या गावातील ग्रामस्थांना, लोकांना, घरांना त्यांच्या पडतोय. आणि आज या ठिकाणी रात्रंदिवस क्रशर क्वारी चालू असतात, त्यामुळे या ठिकाणी काही लहान मुलांना कानाचे आजार असून दे, या ठिकाणी पाण्याचा जो स्रोत आहे तो मोठ्या प्रमाणात निगुड्यातला कमी झालेला आहे. भविष्यात निगुड्यात दुष्काळासारखी परिस्थिती आहे. आज या ठिकाणी वेत्तेसारखा डोंगर पोखरायला अक्षरशः गिळंकृत करण्याचा प्रकार काही क्वारी मालकांनी केला आहे. त्याचं उदाहरण म्हणजे सरकारी फॉरेस्ट, जे बारा नंबर सर्वेमध्ये आमचं सरकारी फॉरेस्ट आहे, त्या फॉरेस्टला कुठल्याही प्रकारचा उद्या सकाळी धोका निर्माण झाला तर सर्वस्वी त्याला शासन जबाबदार राहणे. उद्या समजा जर या गावाचं माळीण झालं त्यालाही शासन जबाबदार आहे. म्हणून शासनाच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही लोकशाही मार्गाने या ठिकाणी उपोषणास बसलेलो आहोत. या ठिकाणी निगुडे गावचे सन्माननीय सरपंच, प्रथम नागरिक या ठिकाणी आहेत, तसेच सर्व ग्रामस्थही या ठिकाणी आहेत. त्यांनी अजून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ग्रामस्थ येणार आहेत. <clears throat> त्यामुळे या उपोषणाला सरकारचा आम्ही खासदार साहेबांनी अलीकडेच नऊ फेब्रुवारीला या ठिकाणी क्रशर आणि क्वारीला भेट देऊन गेलेत आणि चार दिवसात क्रशर आणि क्वारीवर कारवाई करतो असं सांगितलं. जर खासदारांच्या शब्दाला जर हे अधिकारी किंमत देत नसतील तर सर्वसामान्य जनतेने करायचं काय, यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणास बसलेलो आहोत.
गावात इतके ब्लास्टिंगमुळे आज गावातली दुर्दशा कशी पाहिली, धूळच्या वातावरणात आज प्रदूषणामुळे या गावातील लोकांना दु वेगवेगळे आजार होतात आणि ब्लास्टिंग एवढ्या मोठ्याने आहे की धड घरांचे तडे गेलेले आहे आणि त्या तड्याने कधी कुठे आणि कधी आपले घर कोसळणार याच्या भीतीने लोक ग्रामस्थ व्याकुळ झालेले आहे आणि आज त्यांच्यानी ग्रामसभेमध्ये ठराव टाकला आहे. त्यामुळे मी त्यांच्या गावाच्या पूर्ण पाठिंबासाठी स्वतः प्रथम नागरिक म्हणून आज गावाच्या उपोषणासाठी मी स्वतः बसलो आणि माझे ग्रामस्थ बसले आहेत. आणि या जवळ आमला बारा नंबर सर्वे नंबरमध्ये फॉरेस्ट आहे, तिथली जनावरं आज लोकांच्या घरामध्ये घुसतात. आज ही दुर्परिष्ठा झाली कारण चारही बाजूनी फॉरेस्टच्या आज क्वारी चालू असल्यामुळे जनावरांना जाणार तरी कुठे, त्यांना अन्न कुठे भेटणार. त्यामुळे ते आज घरांनी घुसून आज ते लोकांना त्यांचा त्रास त्रास हो, होत चालला आहे. त्यामुळे कुठेतरी आज ह्याचा सरकारने विचार करून आज आम्हाला याचा ज्ञान दे मार्गदर्शन करून हे करायचं, त्यासाठी आम्ही तात्काळ क्वारी बंद झाले पाहिजे, हा एकच आमचा उद्दिष्ट आहे.
येथे होत असलेल्या सुरुंग स्फोटामुळे घरांना तडे गेलेत, त्यामुळे नागरिकही चिंतेत आहेत. उत्खननामुळे या परिसरात धुळीचे साम्राज्य पसरलं आहे. याबाबत खासदार विनायक राऊत यांनी संबंधित अधिकाऱ्यांना कारवाईचे निर्देश दिले होते, मात्र अजूनही कोणतीही कारवाई झाली नाही. यावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. यावेळी सरपंच समीर गावडे, महेश सावंत, लवू नाईक म्हाडगुत, योगेश शिरोडकर, सिद्धेश गावडे, लक्ष्मण सावंत यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.